सोशल मीडियावरती सासरे आणि सुनेचा एक व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. हा व्हिडिओ सर्वांनी पाहायला हवा. या व्हायरल व्हिडिओमध्ये नक्की काय झालेलं आहे पहा. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. आजकालच्या चक्क मुली सासू सासरे नको म्हणतात असं अनेकदा तुम्हाला अनुभव आला असेल. सोशल मीडियावरती एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. दीक्षू दिसाळे या अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. या व्हिडिओमध्ये जेव्हा कलकत्ताहून विमानात सून एकटी आली तेव्हा सासऱ्यांना सरप्राईज दिलं. बरेच दिवस सासऱ्यांना बघितलं नव्हतं, त्यामुळे सासऱ्यांना विमानाने एकटीने येऊन सरप्राईज दिलं. या व्हिडिओमध्ये ही महिला म्हणत आहे की अण्णा मी आले, तेव्हा दोघांनाही किती आनंद झालेला आहे इथं दिसत आहे. तेव्हा अण्णा मी आले असं म्हणत पाय कुठे आहेत असं सुद्धा ती म्हणत आहे. हे संस्कार पाहून अनेक लोकांनी कौतुक केलेलं आहे.
सरप्राईज! अण्णा, मी आली. मी आली. एकटी आली. तुम्हाला ते सरप्राईज होत. द्या पाय द्या.
तर आजकालच्या मुलींना असं जमणार नाही अशा सुद्धा कमेंट्स केलेल्या आहेत. हे नातं पाहून अनेक लोकांनी कौतुक केलेलं आहे.